Thank you thank you.
म्हणजे गरुड विमान आलेले.
आता आपण पुण्यामधल्या ना प्रति शिर्डीला आलो आहे. मंदिर छान आहे हो, छान छान हार बनवलेत अगदी मस्त.
जेवायला बसतात त्यांना टेसा द्यायचा ना कोणतरी तुमचं.
भाकरी या खायला.
लोकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे गावाला मोरगाव असे नाव दिले.
नाही नाही म्हणता म्हणता जेजुरीचा गड चढलो आणि दर्शनही केलं. नमस्कार, मी अक्षता तुमचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण सध्या तरी रात्री स्टेला आळंदीलाच होतो आणि आता सगळ्यांची तयारी वगैरे झाली, आता आम्ही निघतोय. इकडनं आम्ही जाणार पहिलं पालीच्या गणपतीला. आम्ही ज्या धर्मशाळेत राहिलो आहे ना तिथे हे खाली असं मंदिर आहे. आपली झेंडावंदनची तयारी चालू आहे इथे.
झेंडा
नाही, जनगणच म्हणायचं आहे ना फक्त.
तो कुठे गेला? क्लीनर मॅनेजरकडे दिलं. हे झेंडा पाहिजे, आणलाय ना नानाने झेंडा आणलाय मोठा.
जय मातरम. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विदा शक्ति सरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा. पाली आणि महड असे दोन गणपती आता राहिले आहेत आपले. सहा गणपतींचं दर्शन आपलं घेऊन झालंय, पण आपण सुरुवातीला ना आता सध्या देहूला जाणार. देहूवरनं मग पाली किंवा महड, पालीला ना, पालीला जाणार आहे. Thank you thank you.
देहू गावात इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले हे गाव तर तुकाराम महाराज यांचं हे जन्मगाव आहे. आता आपण ज्या मंदिरात जाणार आहे त्या मंदिराच्या इथनं संत तुकाराम महाराज हे सहदेह सहदेह वैकुंठाला गेले. सहदेह वैकुंठाला वैकुंठाला जाणारी संत तुकाराम महाराज ही एकच व्यक्ती असेल.
इथे चपला ठेवायची सोय आहे. कमान पण किती मस्त आहे.
ए पाठीमागे झाड आहे ना, त्याच्यावरनं कोण गेला? तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, तिथं पाया पडा.
दाखवा आम्हाला.
मी काय चला बाहेर. आता आजोबा नाही सांगायला.
लिहिले असतील ना काय कुठे झाले ते.
याच्यावर बसून गेले गरुड विमानामध्ये. हा.
किती भक्ती होती. अशी भक्ती आम्हाला पण द्या, अशी बुद्धी आम्हाला पण द्या.
या झाडावरती बसून अं, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले.
ओके, ह्याच झाडावर बसून तुकाराम महाराज वैकुंठाला गेले होते.
हा, झाडावर बसून म्हणजे गरुड विमान आलेलं इथे, ते पण त्याच्यामध्ये नाही त्या फोटो मध्ये तो गरुड विमान या झाडावरती उतरलेला.
ओके. हो.
पौर्णिमा असते ना,
हां, हे बघा, इथे असं दाखवलंय आपल्याला.
ही आपट्याची पानं आहेत.
ते एक आजोबा असतात ना, ते इथे गोष्ट सांगतात ती पूर्ण, म्हणजे हा, पण ते सकाळीच येत आहे ना म्हणून नसतील ते.
अरे आज असायला पाहिजे होते.
त्या तिथीला तो अं, हा झाड दोन मिनिटासाठी अजूनपर्यंत हलतो. हा, आणि बाजूलाच ती इंद्रायणी, ते ते अं, मासाचं अं, हे केलेलं त्यांनी, ते रूप घेतलेलं मीन.
श्रीकृष्ण मंदिर बघायला खूप छान वाटतं अगदी ही कमान. देहू मंदिर संत तुकाराम महाराजांचं आहे हे.
बघा काय मस्त वाटतं बघा.
गाव गावातील प्रति शिर्डी येथे प्रति शिर्डी हे मंदिर शिर्डी मंदिराचे जे प्रतिमंदिर आहे. या मंदिरात शिर्डी मधले असणारे साईबाबांचं मंदिर, चावडी, द्वारकामाई, गुरु मंदिर आणि दीक्षित वाडा यांच्या उपयोग प्रती तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि या मंदिराचं बांधकाम अकरा जून दोन हजार तीन रोजी माजी विधान परिषद सदस्य प्रकाश देवले यांनी बांधलेलं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक शांती स्वरूप सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, सद्गुरु साईनाथ महाराज की. बोला ओम साईराम.
आता आपण पुण्यामधल्या ना प्रति शिर्डीला आलो आहे. मंदिर छान आहे हो. मी ते प्रति शिर्डीला गेली आपल्या वर्तक नगरचे, मी इथे पहिल्यांदाच येते.
खिडकीतूनच दर्शन करतात. ज्यांना लाईन लावायची नाही ना,
हां हां हां
मोकळीच कोणी.
चला मोबाईल बंद.
म्हणजे ज्यांना जमत नाही ना लाईन लावायला, त्यांनी इथून घ्यायचं.
आतमध्ये ना देत नाही शूट, आतमध्ये देत नाही शूट करायला, पण खरंच खूप प्रसन्न वाटलं आतमध्ये बघ म्हणजे गेल्यानंतर. अशा पद्धतीने वाढदिवसाची सुरुवात होणं अजून काय पाहिजे ना आपल्याला. खरंच खूप मस्त वाटलं, पण खरंच शूट करायला द्यायला पाहिजे ना आतमध्ये, बघण्यासारखं आहे. ज्यांना नाही जाता येणार, बघायला जाता येत नसेल त्यांना तर खूप छान ना ही संधी. पण चला ठीक आहे. बाबांनी प्रज्वलित केलेली धुनी.
म्हणजे प्रतिकृती बनवलेली त्याच्यात. म्हणजे शिर्डीमध्ये मोठं आहे. नाही झाडांची.
जातं ठेवलंय तिथे.
हा नाही.
हे लिंबाचं झाड ना हे?
बाराला आलो, बाराची आरती झाली फराळाचं असलं असतं आज.
हां,
हा.
हा समोर आहे तो दीक्षित वाडा आहे.
हा, म्हणजे तसं हे केलेलं आहे एवढं.
हां, म्हणजे दाखवायचा प्रयत्न केलाय.
हा, प्रयत्न केलाय.
हां
तिकडे कसं ओरिजिनल दगडांचा आहे ना, काळ्या दगडांचा, ते विटाचंच आहे, पण तसं हे करून दाखवलंय.
हां, म्हणून तो म्हटलाय ना प्रतिशिर्डी,
हा
त्याच्यासारखं करायचा प्रयत्न.
हा, करायचा प्रयत्न. हे आहे ना जेवणाचं हॉल आहे ना, खूप छान सुंदर गार्डन पण आहे आणि जेवणाचा हॉल इतका म्हणजे आतलं इंटिरियर छान आहे ना, फोटो काढायला आपल्या राहत नाही एवढं छान.
हां हां.
हा.
बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला. संकटात जे जे वारा, सब माणसांना त्या देऊनी सहारा. निमित्तास त्यांना कायकल्प केला.
वाचन कवी यांची पत्नी मुकुंदा आणि देव इंद्र यांच्यापासून झालेला पुत्र गुत्सम याला त्याच्या आईच्या बद्दल समजलेल्या सत्यानंतर त्याने आईला बोरीचं झाड होण्याचा श्राप दिला. नंतर त्या पापाचं मोक्ष करण्यासाठी त्याने भद्रक या वनात जाऊन तपश्चर्या चालू केली आणि गणेशाची आराधना चालू केली. गणेशाने प्रसन्न होऊन प्रसन्न होऊन त्याला वर मागितला. तेव्हा गृत्समद याने इथे ह्याच वनात वास्तव करण्याचं गणेशापुढे वर घेतला. तेव्हा गणेशाने या वनात म्हणजे आताचं मढ या ठिकाणी वास्तव करण्यास चालू केले. गणेशाने दिलेल्या वरामुळे या गणपतीला वरद विनायक असे नाव पडले.
आता आपण महडच्या गणपतीला आलोय. छान छान हार बनवलेत अगदी मस्त. आणि आज संकष्टी असल्यामुळे मला वाटतं थोडी बहुत गर्दी मिळेलच आम्हाला. लाईन इथे आहे.